नमस्कार मैत्रिणींनो, आपण गोल्डन डायरी 708 हे नाव चेंज करून आपल्या चॅनलला Tejasvi home kitchen हे नाव दिलेलं आहे. आज आपण इथे व्हेज दम बिर्याणीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण बिर्याणीसाठी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ थोडासा पिवळसर दिसतो आहे. हाच तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. हा तांदूळ जुना आहे. जो पांढरा तांदूळ असतो तो नवीन असतो आणि त्याचा भात थोडासा चिकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण जुना तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा व नंतर भरपूर पाणी घालून साधारण 25 मिनिटांसाठी तो भिजत ठेवायचा. दुसरी स्टेप म्हणजे कांदा आपल्याला साधारण मी इथे मोठे 4 कांदे घेतलेले आहेत आणि हा कांदा उभा न चिरता आपल्याला आडवा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्या सर्व पाकळ्या एकूण एक मोकळ्या होतात आणि छान लांब सडक दिसतात. मोठ्या आचेवर हा लांब सडक कांदा पूर्ण मॉइश्चर निघून जाईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तळताना मधून मधून गॅस बारीक करायचा, म्हणजे कांदा जळत नाही आणि छान तांबूस रंगाचा झाला की तो काढून घ्यायचा. फोकच्या आधाराने हा बिरिस्ता पूर्ण आपण मोकळा मोकळा करून घ्यायचा. हिरवी मिरची, आलं लसूण कुटून 1/4 किलो गोड दहीमध्ये अगदी घट्ट असलेलं जे दही असतं त्यामध्ये 2 टेबलस्पून आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट जी आपण आता केली ती घालायची. त्यात कोणताही बिर्याणी मसाला, 1 चमचा कश्मीरी लाल मिर्च, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ हे आपण त्यात घालून घ्यायचं आहे. आपण कांदा तळून घेतलेला जे राहिलेलं शिल्लक तेल आहे ते 2 पळ्या त्यात छान घालून घ्यायचं. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, मूठभर बारीक चिरलेली पुदिन्याची पानं सर्व मॅरिनेशन करून एकजीव करून घ्यायचं. या प्रोसेसमुळेच अप्रतिम चव आपल्या बिर्याणीला येत असते. बारीक चिरलेल्या ज्या भाज्या आहेत ह्या आपण आपल्या आवडीनुसार सुद्धा ॲड करू शकता. इथे मी साधारण 1 इंच एवढे गाजराचे तुकडे, त्यानंतर अर्धा वाटी मटार, थोड्याशा फरसबी आणि फ्लॉवरचे वरचे बारीक बारीक तुरे आणि बटाट्याच्या ऐवजी आपण इथे पनीरचे तुकडे घेतलेले आहेत. थोड्याशा हिरव्या मिरच्या फ्लेवरसाठी म्हणून टाकलेल्या आहेत आणि 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो अगदी बारीक चिरून घालायचे आहे. यामुळे बिर्याणी आपली रसरशीतपणा, आपल्या बिर्याणीला रसरशीतपणा येतो आणि चवही छान येते. बिर्याणी अजिबात कोरडी होत नाही. हा बिरिस्ता पण त्यात घालून घ्यायचा. 80% कांदा हा मॅरिनेशनसाठी वापरायचा आहे. या पद्धतीने मॅरिनेशन करून ह्या भाज्या 15 ते 20 मिनटं आपण अशा झाकून ठेवायच्या, म्हणजे सर्व भाज्यांना हा फ्लेवर, हे मसाले छान लागतात आणि छान मुरले जातात. हे सर्व आपण 15-20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे.
स्टेप नंबर 4, तांदूळ शिजवताना प्रत्येक दाणा हा मोत्यासारखा सुटसुटीत आणि मोकळा होण्यासाठी चौपट पाणी घेणे आवश्यक आहे. आता ह्यात आपण काही मसाले ॲड करूया. मी 1 चमचा शहाजिरे, 1 चमचा साधे जिरे, त्यानंतर एक आपलं स्टार फूल, 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 काळी मिरीचे दाणे, हे सर्व मसाले आपण त्यात ॲड करायचे आहेत. एक दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र, 2 हिरव्या इलायच्या थोड्याशा मोडून घालायच्या म्हणजे फ्लेवर छान येतो. 1 ते 2 कमी तिखटाच्या फक्त फ्लेवरसाठी ह्या मिरच्या घालायच्या. पाण्याचा रंग बघा किती पिवळसर आलेला आहे. अर्ध लिंबू त्यात पिळायचं म्हणजे त्यामुळे आपलं पाणी पूर्ण पांढरं शुभ्र होतं. तुम्ही पाण्याचा रंग बघू शकता किती अगदी मस्त पांढरं शुभ्र झालेला आहे. लिंबाचे सालही त्यात घालायचे. असं केल्याने छान तांदूळ आपला पांढरा शुभ्र होतो. पाण्याला खळाखळा उकळी येत असतानाच हे तांदूळ जे आपण भिजत घातले होते ते सर्व पाणी निथळून काढायचं. आता हे तांदूळ त्या पाण्यात घालून तळापासून तांदूळ हलवून घ्यायचे आहे. 4 चमचे इतकं मीठ घालायचं आहे. मीठ थोडं जास्त घालायचं कारण बरंचसं मीठ हे पाण्यासोबतच आपलं निघून जात असतं. 25 मिनटं तांदूळ आपण भिजत घातलेला असल्यामुळे 5 मिनिटातच हा तांदूळ शिजून जातो. एखादा दाणा आपण खाऊन पाहायचा किंवा बोटाने दाबून पाहायचा. इथे तुम्ही बघू शकता आपला तांदूळ म्हणजेच भात हा अगदी पांढरा शुभ्र झालेला आहे. हा पूर्णपणे मोकळा करून घ्यायचा आणि साधारण 5 ते 10 मिनिटांसाठी पूर्ण झाकून ठेवायचा. हा झाकून ठेवल्यानंतर 80% शिजला आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण पुन्हा एकदा हाताने तो प्रेस करून पाहायचा किंवा दाताखाली चावून पाहायचा. आता स्टेप नंबर 5 साठी आपण पुढची तयारी करून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे खाली पूर्ण पाणी आपण निथळून गेलेलं आहे आणि त्याच्यानंतरच आपण स्टेप नंबर 5च्या तयारीला सुरुवात करायची आहे. बिर्याणी तयार करताना शक्यतो जाड तळाचे भांडे निवडावे म्हणजे आपली बिर्याणी करपली जात नाही. यामध्ये तळलेल्या कांद्याचे जे शिल्लक तेल राहिले होते तेच तेल मी इथे 2 पळ्या इतकं घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मॅरिनेट केलेल्या सर्व भाज्या त्यात घालायच्या आहेत आणि ह्या भाज्या छान मिक्स करून त्या तेलात परतून घ्यायच्या आहे. अगदी एकंदर सर्व भाज्या आपण अर्धा किलोच्या प्रमाणात घेतलेल्या आहे. अर्धा किलो तांदूळ आणि अर्धा किलो भाज्या असं प्रमाण आपण इथे घेतलेलं आहे. आपल्याला भाज्यासुद्धा आपल्या आवडीप्रमाणे घेतल्या तरीही चालणार आहेत. अर्धा मिनटं फक्त या भाज्या छान परतून घ्यायच्या आणि 1 ते 1.5 मिनिटाची फक्त आपल्याला इथे वाफ घ्यायची आहे.
भाज्या जर अगदीच कोरड्या झाल्या असेल तर तुम्ही त्यात अर्धा कप पाणी घालू शकता. पाणी जर आपण घातलं नाही तर तळाशी बिर्याणी करपू शकते आणि अतिशय कोरडी होऊ शकते. आपण इथे कोथिंबीर, पुदिनासुद्धा घातलेला आहे. थोडेसे बेदाणे घातलेले आहेत. तुमच्याकडे जर काजू असेल तर काजूचे तुकडे तुम्ही त्यात घालू शकता. जो आपण कांद्याचा बेरिस्ता बनवलेला आहे तो त्यात घालायचा आहे. आणि तयार भातापैकी अर्धा भात आपण पहिली लेयर त्याची करून घ्यायची आहे. भाज्या पूर्णपणे कच्च्या आहेत आणि तांदूळसुद्धा अर्धवट शिजलेला आहे. 80% शिजलेला आपला हा भात आपल्याला या भाज्यांच्या वाफेवर शिजवून घ्यायचा आहे, ज्यामुळे या भाताला भाज्यांचा फ्लेवर येतो आणि यालाच खरं तर दम बिर्याणी असं म्हटलं जातं. आपण वरतून केशरचं दूध, गाईचं तूप हे घालून घ्यायचं आहे. केशरच्या दुधाने रंग खूप सुरेख असा येतो. आता पुन्हा आपण तीच प्रोसिजर परत रिपीट करायची, म्हणजेच भात, काजू, बेदाणे, बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना, ह्यावर तो बिरिस्ता, केशरचं दूध आणि तूप असं सर्व काही आपण इथे घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर त्याऐवजी तुम्ही अमूल बटर जरी घातलं तरीही चालणार आहे. ही पूर्ण लेयर आपण पुन्हा परत करून घेत आहे. हे सर्व काही झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या बिर्याणीला रंग पण किती छान आलेला आहे आणि किती छान आपली बिर्याणी दिसत आहे ते. आता हे सर्व काही झाल्यानंतर एक घट्ट असं झाकण जे असतं ते आपण वरतून लावून घ्यायचं आहे. थोडीशी सुद्धा वाफ बाहेर जाता कामा नये म्हणून असं घट्ट झाकण आपल्याला वरतून लावून घ्यायचं आहे. आता मी जे झाकण वरतून लावणार आहे ना, तर त्याला थोडंसं छोटंसं छिद्र आहे, तुम्ही पाहू शकता. तर ते छिद्राला सुद्धा आपण कणिक वगैरे जे आहे अशी चिटकवून द्यायची की जेणेकरून थोडीसुद्धा वाफ बाहेर येणार नाही. अगदी बारीक गॅसवर आपल्याला 20 मिनिटांसाठी ही वाफ द्यायची. भांडं खालून जाड घ्यायचं, म्हणजे हे भांडं खालून जाड नसेल तर तुम्ही खाली गरम तवासुद्धा ठेवू शकता. बिर्याणी खालून लागणार नाही. 20 मिनिटं अशी ही बिर्याणी आपल्याला गॅसवरच ठेवायची आणि 20 मिनिटांनंतर आपल्याला त्याचं झाकण उघडून ती सर्व करायची आहे. तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, जवळच्या नातेवाईकांना शेअर करा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही Tejasvi home किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर माझा पुन्हा व्हिडिओ पाहण्यासाठी जवळच्या बेल आयकॉनला तुम्ही क्लिक करून ठेवा. पुढे आपण लवकरच पुन्हा एकदा नवीन अशाच चमचमीत रेसिपीसह भेटूया. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.